नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. लोकमत फिल्मीमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. तुम्हा सगळ्यांनाच माहिती आहे आकाश आणि वसुंधराच्या लग्नाची लगबग सुरू झाली आहे आणि इथे जर आता सेटवर जर तुम्ही बघितलं तर अक्षया म्हणजेच तुम्हा सर्वांची लाडकी वसुंधरा सजते, तिचे सगळं लुकची तयारी जी काय ती सुरू आहे. माझ्यासोबत अक्षया आहे. स्वागत आहे तुझं लोकमत फिल्मीमध्ये आणि खूप गोड दिसते.
Thank you, thank you so much.
बरं, काय तयारी सुरू आहे मला जरा एक्सप्लेन कर, कारण इथे सेटवरच मुळात आणि इथे आता तिने एक सीनही केला, त्याच्यामुळे मला विचारावंसं वाटेल की काय काय ज्वेलरी आहे, लग्नाचा लुक कसा आहे आणि कशी तयार होतेस?
लग्नाचा लुक तर बाबा हा जो काही आत्ता मी रेडी झाली आहे, दिस इज माय लग्नाचा लुक. आणि हा प्रोमोमध्ये आणि सगळीकडे इतका इतका सगळ्यांना आवडला आहे की याच्यामध्ये काहीच चेंज करायचं नाही असं मला सांगितलं होतं. त्यामुळे हा सेम टू सेम सगळी ज्वेल ज्वेलरी जी आहे, बांगड्यापासून सगळं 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 सेम आहे. फक्त माझी मुंडवळी जी आहे ती अ, वेगळी आणि ती मला प्रचंड आवडली. माझ्या सगळ्या दागिन्यात जर मला काय आवडलं तर ती माझी मुंडवळी आहे.
पण मला अ, तू म्हणालीस तसं की महाराष्ट्रीयन लुक आहे, पण त्याच्यात थोडंसं साऊथ ज्वेलरी आहे, त्याच्यामुळे ते सगळं ते तो ते असं कॉम्बिनेशन दो दोन्ही केलं आहे. सो त्याच्याबद्दल पण मला सांग ना. सा साडी मला तशी थोडीशी कांजीवरम टाईप वाटते.
साडी अ, कांजीवरम आहे आणि थोडं लुक वेगळा करायचं असं जे ट्राय केलं होतं, तर त्यांनी हा जो याच्यामध्ये लक्ष्मीचं थोडंसं असं हे पण आहे, तो तुला दिसत असेल तर. तर हे मला खूप थोडं साऊथ इंडियन त्यांनी ज्वेलरी दिली. आणि ही चेन आहे आतमध्ये, ही जी चेन आहे ही आकाशची चेन आहे जी मला आयुष्यभर घालायची आहे जोपर्यंत काढायला सांगत नाही तोपर्यंत. आणि अदरवाईज हा कम्प्लीट लुक आहे जो आम- जो अक्षताने केला आहे, जी आमची कॉस्ट्यूम बघते आणि भक्ती मॅम जे आमच्या कॉस्ट्यूमचं सगळं बघतात. So I am very happy with the look right now.
आणि मला इथे भरपूर सारा इथे हा जो तुझा लुकचा जो काही पसारा आहे तो दिसतोय, सा आवरलेला आहे.
तरी मला वाटतं हा थोडा साफसुथरा करून ठेवला आहे, खूप खूपच आवरलेला आहे, खूपच चांगल्या पद्धतीने असं आवरला आहे.
येस. हां,
प्रचंड अ, गडबडीत अ, सगळं सामान ठेवलेलं आहे. सो हे सगळं माझी हेअर ॲक्सेसरीज आहे, ह्या सगळ्या हेअर ॲक्सेसरीज आहेत.
पण हे काय काय आहे मला जरा एक्सप्लेन.
टिकली, खूप साऱ्या टिकल्यांचं अ, इथे कलेक्शन आहे. सो that मला हे फायनल करायचं होतं की काय करायचं आहे. बांगड्या आहेत, so lot of things, eye shadows आहेत आणि येस, that's it. मी खूप एन्जॉय करते सगळं.
ओके, बरं. आता इथे आकाशची एंट्री पण झालेली आहे आणि राजेशाही लुक मला पाहायला मिळतो. जसं आम्ही लुकविषयीच बोलत होतो, सो लुक, तुझा लुक काय तेही आम्हाला ऐकायचं आणि थोडंसं असं कॉम्बिनेशनही आम्हाला छान मस्त असं येल्लो गोल्डन रेड असं दिसतं.
नो, ॲक्च्युली आम्ही खूप सिम्पल ठेवण्याचा प्रयत्न केला आहे. जे आमचे आधीचे जे तो प्रोमो केलेले आम्ही, so we had to keep it very much similar to that, कारण खूप असं जे लुक ऑलरेडी रिव्हील झालं त्याला खूप वेगळं मला चेंज करायचं होतं. फक्त थोडंफार गोष्टी म्हणजे नेक पीस चेंज केले, ड्रेपिंग थोडंसं चेंज केलं आहे आणि हां, तिला कॉम्प्लिमेंट करण्याकरता there are some reds, certain yellows, yeah.
Okay okay.
बरं, मला आणखीन एक त्याच्यातलं एक अ, आव बरं तू तयारी होताना बघितलेस का आधी वसूची? वसू कशी रेडी झाली, काय काय तिने ज्वेलरी घातलीस, तू बघितलंस का तिला तयार होताना? काय इथे पसारा होता हे बघितलं?
नाही नाही, हे लग्नाचं वगैरे मी काही बघितलं नाही आहे, पण असं इन जनरल तर रेडी होताना तर मी बघितलं आहे.
माहिती आहे. हो.
बट हां, I am sure ह्याच्याकरता काही गोष्टी जास्त असतीलच. हां हां.
<laughs> हा, तर फुलं वगैरे मला वाटतं थोडं वेगळं आहे.
आणि इथे बरीच सारी ती फुलं माझ्यामते तेवढे वेगवेगळे ऑप्शन होते का तुला कुठले वेअर करायचे? भरपूर गुलाब दिसत आहेत, भरपूर गजरे दिसत आहेत.
खूप होते, पण माझ्या अ, आवडीने नाही आहे ते सगळं, की आता ते आपल्याला या कॅरेक्टरसाठी रेडी व्हायचं आहे अशा पद्धतीचं. पण I I like the entire look. मला असं काहीच नाही की कुठली गोष्ट आवडली नाही आहे.
बरं, इथे खास एक गोष्ट आहे जी अ, अ, आकाशला माहिती आहे का? तुला माहिती आहे त्याच्यात काय?
मंगळसूत्र असेल, नाही आहे का? I don't know, sorry.
बघूया बाई, बघू शकतो आपण काय
अच्छा, बघू शकतो ना.
नाही आहे, थांब थांब थांब.
ओ अच्छा, मंगळसूत्र.
ये.
सी,
हेच फायनली वसूच्या गळ्यात हे मंगळसूत्र घालणार आहेस तू की ह्याच्याहूनही वेगळं आणखीन काही आहे? दोन मंगळसूत्र आहेत, काय नेमकं जे असतं ना एक छोटं मंगळसूत्र?
पहिल्यांदा बघितलंय हे, मला काही माहीत नाही आहे.
हो, त्याला नाही माहिती.
मी हे इथल्या सगळ्या गोष्टी पहिल्यांदा बघितल्या आहेत.
येस. हो
मी हिलाही पहिल्यांदा बघितलंय आज असं.
हो, करेक्ट.
ओके, सो हां, माझ्याकरता खूप गोष्टी नवीन आहेत, बट छान आहे. I like it यार.
मला मला सुद्धा वाट्या फार आवडल्यात मंगळसूत्राच्या.
हां, वेगळं आहे थोडंसं.
पण म्हणजे चूज करताना असा काही तुमचा सीन नाहीये की मंगळसूत्र,
नाही नाही, मला शॉपिंगला नाही घेऊन गेलेले ते.
नाही,
हे कॉस्ट्युम डिपार्टमेंट असंच करतात, आम्हाला घेऊन जात नाही शॉपिंगला
करेक्ट. हे सगळं
पण तुमचा सीनही नाही झाला असा की मंगळसूत्राची शॉपिंग करताय वगैरे असा काही?
वगैरे.
नाही झालं. नाही नाही, असं काही नाही झालंय.
नाही नाही, असं काही सीन झाला नाही आहे. आमचे खूप वेगळे सीन सुरू होते. तर शॉपिंग जसं साडी वगैरे शॉपिंग करायला गेलो होतो मी, हां, पण हां, ज्वेलरी शॉपिंग नाही झाली आहे.
करेक्ट करेक्ट.
साड्यांवरनं मला आणखीन एक गोष्ट आठवली की जिथे आपण इथे जायचं आणि तुझं बघितलं असेल तर इथे एक वेगळा वॉर्डरोब वसूचा रेडी झाला. सो आपण प्लीज तिकडे जाऊया जरा वसू.
तुझ्या
<laughs>
नाही आहे, सगळ्याच नाही आहेत.
बघूया आपण जरा काय कलेक्शन आहे ते बघायचं, कारण एवढा सेट
आईची आहे का
नाही, ती माझ्या आईची आहे.
ती? तुझ्या आईची आहे का
इथे तुझ्या आईची एक पण नसेल.
ही? ही ही माझ्या आईची.
माझी आई थोडी इरकल. नाही, ही माझ्या आईची आहे आणि ही माझी आहे. अं, थोडंसं मला पण थोडं कठीण वाटतंय ओळखणं, पण मला वाटतं यातल्या काही साड्या माझ्या आहेत, काही साड्या माझ्या आईच्या आहेत, कारण हे सगळं माझ्या अं, घरच्यांचं दाखवलं ना. सो मला नाही वाटत अं, ठाकूर फॅमिली का काही असेल इथे असं.
कसं त्याने लगेच गेस केलं ही माझ्या आईची साडी. तुला वाटलं इथे कुठे त्यांचंही वॉर्डरोब इथे आणलंय उचलून असं लग्नाच्या आधी?
हो, माझी आई तर बोलली आम्ही पाच दहा हजारच्या साड्या घालत नाही, आमच्या म्हणजे घरच्याच साड्या लाखांच्या वर असतात, असं तिने सरळ सीमध्ये सांगून टाकलंय. तर हो.
पण तिचं एवढं छान वॉर्डरोब बघितल्यानंतर तुझं काही असं वॉर्डरोब आहे का? तुझं सेटवरही असं काही आहे का? लग्नाचे कॉस्ट्युम तरी असे काही छान सजवले धजवलेले आहेत?
छे छे छे, अजिबात नाही. Very simple. मी आलोय, पाच मिनिटात रेडी झालो आणि इथे आलोय. So yeah, it's as simple as that. माझ्या स्वतःच्या ख लग्नात तेव्हा मी खूप वेळ घेतला होता, बट हां, इथे म्हणजे मी असं रेडी.
क्विक रेडी.
या.
मंगळसूत्राची डिझाईन दिसली आपल्याला, दोघांचे लुक दिसले. सो आता लग्न लागणार आहे असंच सीन कदाचित आता ते लोक शूट करतील. एक छान मंडप तिथे रेडी आहे. लग्न लागल्यानंतर तुम्हाला घ्यायचा आहे तो म्हणजे उखाणा. सो त्याची तयारी तुम्ही ऑलरेडी केलेली असेलच.
नाही नाही, कारण स्क्रिप्टच आली नाही माझ्याकडे.
नाही. हो.
स्क्रिप्ट नाही तरी आता लग्न म्हटल्यावर अक्षय उखाणा हा आलाच ना.
आपण असं स्वतःच्या मनाने थोडी ना घेणार. जे आमचे स्क्रिप्ट रायटर्स जेवढी मेहनत घेऊन एवढे छान छान डायलॉग्स देतात आमच्याकरता, जे ते हां, मग आम्ही पाठ करणार, पाठ करणार आणि मग छान तुम्हाला.
करेक्ट. तो एकदा आला ना आमच्याकडे, आम्ही दोघंही बोलणारच आहोत.
तुला सवय असणार आहे, तुझं लग्न झालंय त्याच्यामुळे तुला त्याची सवय की पटकन कोणी उखाणा घ्यायला सांगितलं तर तू घेऊ शकतो.
पण माझ्या लग्नात उखाणं झालंच नाहीये. I know हे दुःख आहे माझ्या बायकोचं माझ्यापेक्षा जास्त, पण आता आहे तर तरी काय ते काय भाजीत भाजी मेथीची, वसुंधरा माझ्या प्रीतीची.
काय काही मला विचारू नकोस.
हे ठरलेलं आहे, त्याची भाजीही ठरलेली आहे आणि त्याचा उखाणाही ठरलेला आहे.
हो, मेथीची भाजी ही ठरलेली असते. दर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मेथी का थेपला मेरे को मिलता है. बीबी गुजराती है तो मेथी का थेपला मेरे को बहुत मिलता है. तो हाँ.
<laughs>
आता वसूची बारी. वसू, तुला काहीतरी उखाणा घ्यायचा.
अगं मला खूप, मी खरंच शून्य मार्क आहेत मला उखाण्या वगैरे मध्ये. माझ्याकडे मी ॲक्च्युली माझ्याकडे आहे एक केलेला, पण आता मला तो आठवत नाही आहे.
बरं, तुला आठवतंय महाकेळवणाला तुला अ, लीलाने उखाणा सांगितला होता, तो तरी आठवतोय तुला?
तो आठवतोय मला. अम, <clears throat> आयुष्याचा गाडा सगळ्यांनी आवरायचा, आकाश आणि मुलांनी केलेला पसारा वसुंधराने साव- आवरायचा. चुकलंय सगळं, थांब एक मिनिट. नाही नाही नाही, शून्य मार्क झालं.
हसायला लागली असती तर आपला अर्धा दिवस इकडेच गेला असता.
आयुष्य
<laughs>
फंबल नाही मारला यावेळेला, मी मारला एक तरी. बघ नाही, ह्याच्याकडे पण थोडा कॅमेरा कर, हे बघ हा काय बोलतोय. तर सलग <clears throat> आयुष्याचा गाडाच आहे ना तो, जो गाडा दोघांनी मिळून चालवायचा, आकाश आणि मुलांनी केलेला पसारा वसुंधराने आवरायचा.
सलग सलग उखाणा.
भाई भाई भाई, जमलंय मला. बा
फायनली जमलंय, न हसता न लूप लागता जमलेलं आहे. इथे मला हळूच आकाश सांगत होतो चुकूनही हसू नकोस, जर हसलीस तर तिला लूप लागेल आणि मग ती बराच तासभर थांबणार नाही.
हो नाही, पण मी आता ठरवलंय की कंट्रोल करायच्या गोष्टींवरती कंट्रोल असणं खूप गरजेचं आहे, हे मला इतक्यात कळलेलं आहे. <laughs>
Thank you so much. आणि इतका छान जो काही तुम्ही सेटअप केलेला आहे तोही प्रेक्षकांना बघायला आवडेल आणि तुमचं लग्नही लग्न सोहळा प्रेक्षक बघण्यासाठी खूप उत्सुक आहेत. सो दोघांनाही शुभेच्छा आहेत आणि thank you.
Thank you, thank you.